27 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रीची सहावी माळ आहे. या दिवशी दुर्गा देवीचे परिपूर्ण रूप असलेल्या कात्यायनी मातेची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. देवीच्या रूपानुसार पूजेच्या पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. त्या स्वरूपाला अनुसरून पूजा केली तर आपल्याला शुभ फलप्राप्ती होते असं म्हणलं जातं. शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस हा कात्यायनी मातेला समर्पित असतो. ब्रह्मदेवाची मानसकन्या अशी कात्यायनी देवीची ओळख आहे. माता कात्यायनी हिचे रूप मनोहारी असते. उत्तर भारतातील UP, Bihar व झारखंडमध्ये या देवीला छठ मैया म्हणून पूजलं जातं. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा केल्यानं भक्तांना खूप मोठा लाभ होतो. माता कात्यायनीचं स्वरूप, पूजा पद्धत, पूजा, मंत्र आणि आरती याविषयीच आपण जाणून घेऊया. कात्यायनी देवीचं रूप तेजस्वी असून तिला 4 हात आहेत. देवीच्या एका हातात तलवार आहे तर दुसऱ्या हातात कमळ आहे. तिसरा हात आशीर्वाद म्हणून उंचावला आहे तर चौथा हात शरणार्थी भक्तांना अभय देताना दिसतो. लाल रंग कात्यायनी देवीचा सर्वात आवडता रंग आहे. या दिवशी गुलाबाचं लाल फूल देवीला अर्पण करणं शुभ मानलं जातं आणि त्यामुळे देवी प्रसन्न होते. कात्यायनी देवीला मध सर्वाधिक आवडतं, त्यामुळे तुम्हाला जर कात्यायनी देवीला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही तो मधाचा दाखवावा. महर्षी कात्यायन यांनी केलेल्या कठोर तपश्चर्येनंतर दुर्गा देवी त्यांच्या पोटी कन्या म्हणून जन्माला आली. दुर्गेचे हेच रूप कात्यायनी माता म्हणून ओळखलं जातं. या रूपामध्ये माता दुर्गेनं महिषासुराचा वध करून देव आणि मानवांची त्यांच्या त्रासातून सुटका केली होती. कात्यायनी देवीची पूजा कशी करावी? नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सर्वात आधी स्नान करावं, त्यानंतर ध्यानधारणा करावी. दुर्गा आणि कात्यायनी देवीची यथासांग पूजा करावी. पूजा सुरू करण्याआधी देवीचं स्मरण करून हातात फुले घेऊन संकल्प करावा. यानंतर ती फुलं देवीला अर्पण करावीत. देवीला कुंकू, अक्षता, फुलं असे 16 अलंकार अर्पण करावेत. हा विधी झाल्यानंतर देवीला मध, मिठाई आणि जल हा तिचा आवडता नैवेद्य अर्पण करावा. शेवटी तुपाचा दिवा लावून देवीची आरती करावी. आरती करण्याआधी तुम्ही दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशती याचं पठणही करू शकता. दिवस कात्यायनी मातेला समर्पित असल्यामुळे या दिवशी कात्यायनी मातेचा होईल तेवढा मंत्रजप करायचा आहे. कमीत कमी 108 वेळा आणि जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा जमेल तेवढा तुम्ही करू शकता. मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी आपल्याला राखाडी कलरचे कपडे म्हणजेच ग्रे कलरचे कपडे परिधान करायचे आहेत. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तुम्ही करदईच्या फुलांची माळ देवीला म्हणजेच आपल्या घटाला अर्पण करू शकता किंवा मग तुम्ही लाल कलरची फुले, त्यामध्ये तुम्ही गुलाबाची लाल कलरची फुले किंवा इतर कुठलीही लाल फुले देवीला अर्पण करू शकता. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.